दंडवत प्रणाम. श्री गीता परिवार यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज वटपौर्णिमा हिंदू संस्कृतीमधील, सनातन संस्कृतीमधील स्त्रियांसाठी उत्सवाचा दिवस, पतिव्रता धर्माचा दिवस, व्रताचा दिवस म्हणून वटसावित्री पौर्णिमा ओळखल्या जाते. या वटसावित्री पौर्णिमाला जेवढ्या सौभाग्यवती स्त्रिया आहेत त्या स्त्रिया आपल्या पतीच्या निमित्त व्रत ठेवत असतात. महाराष्ट्रामध्ये, गुजरातमध्ये विशेष करून ही प्रथा आहे, राजस्थानमध्ये पण काही भागामध्ये आहे. उत्तर भारतामध्ये, बिहार, यूपीमध्ये थोड्याशा अंशाने ही प्रथा पाहायला मिळते. परंतु दिल्लीकडे किंवा पंजाब भागामध्ये, हिमाचल, उत्तर प्रदेश, उत्तराखंड वगैरे ह्या भागामध्ये करवा चौथ ह्या व्रताला जास्त महत्त्व आहे वटसावित्री व्रतापेक्षा. पण महाराष्ट्रामध्ये विशेष करून हे व्रत केलं जातं, विशेष करून सौभाग्यवती स्त्रिया करतात. या वटसावित्रीची आख्यायिका थोडक्यामध्ये अशी की या दिवशी म्हणतात की सावित्रीने आपला पती जो सत्यवान होता त्याचे प्राण यमापासून सोडवले होते, वाचवले होते. सावित्रीला माहिती होतं की सत्यवान अल्पायू आहे, परंतु वेदज्ञ असल्याकारणानं नारदाला विचारून सावित्रीने त्याच्याशी विवाह केला होता. सत्यवानाचे ज्या दिवशी प्राण जाणार होते त्या तिथीच्या 3 दिवस अगोदर ह्या सावित्रीने कडक व्रत केलं आणि व्रत केल्यानंतर तिसऱ्या दिवशी जेव्हा सत्यवानाचे प्राण यमाने हरले त्यावेळेस यमाचा पाठलाग सावित्रीने केला. सावित्रीने यमाचा पाठलाग केला आणि शेवटी यमाला न राहून पाठीमागं वळावं लागलं आणि वळाल्यानंतर तिच्याकडं 3 वर मागण्यासाठी यमाने सावित्रीला सांगितले आणि सावित्रीने 3 वर मागितले. त्याच्यामध्ये तिला राज्य परत प्राप्त व्हावं, तिच्या वडिलांना एक सुंदर असा पुत्र प्राप्त व्हावा आणि तिला स्वतःलाही एक चांगली सुंदर संतान प्राप्त व्हावे असा वर मागितल्या कारणानं यमानेही वर द्यायचे कबूल केल्या कारणानं तिसरा जो वर होता तो संतान प्राप्तीचा असल्या कारणानं सत्यवानाला यमाला जिवंत करावं लागलं. सत्यवानाचं शरीर ज्या ठिकाणी सोडलं होतं म्हणजे वटवृक्षाच्या खाली, त्या वटवृक्षाच्या जवळ ती सावित्री आली. यमाचा पाठलाग करत करत ती दूर गेली होती, तर ती वापस आली आणि वापस आल्यानंतर तिने सत्यवानाला जिवंत बघितलं. अशी एकंदरीत त्या वटवृक्षाची आख्यायिका आहे. आणि त्या वटवृक्षाखाली त्या सत्यवानाला जीवदान मिळाल्या कारणानं त्या वटवृक्षाची पूजा तिथून पुढे चालू झाली. अशी त्या वटसावित्रीची आख्यायिका आहे. परंतु महानुभाव संप्रदायीन उपदेशी ईश्वर भक्त असलेले लोक त्यांनी हे व्रत करावे का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न इथे उपस्थित राहतो. व्रत वैकल्यादी जे पण धर्म असतात ते धर्म कर्मकांडादी धर्म आहेत. आता इथे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न उपस्थित राहतो, पतीसाठी व्रत आपण करतो. आता इथे खरा प्रश्न उपस्थित राहतो की खरा पती कोण? तुम्ही ह्या निरूपणाचं टायटल, व्हिडिओचं टायटल वाचलं असेल. खरा पती कोण आहे? तुमच्यासोबत जो व्यक्ती राहतो, ज्या व्यक्तीसोबत तुमचं जीवनयापन चालू आहे, तो तुमचा खरा पती आहे का? हा इथं खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. मग तुम्ही म्हणाल कोण आहे आमचं ज्याच्यासोबत लग्न झालं, आमचे 7 फेरे घेतले आणि इतक्या दिवसापासून आम्ही त्यांच्यासोबत संसार करत आहोत, आम्हाला त्यांच्यापासून लेकरं बाळ झाले, याला पती म्हटल्या जाईल. पण खरा पती म्हटल्यानंतर तो कोण आहे हेही समजून घेणं गरजेचं आहे. तुमच्यासोबत असलेला व्यक्ती हा तुमचा पती आहे, परंतु तो ऋणानुबंधनाने कर्मफेऱ्यातून प्राप्त झालेला पती आहे. व्यक्ती असल्या कारणानं, मृत्यूलोकामध्ये आल्या कारणानं इथं प्रत्येकजण, स्त्री असो, पुरुष असो, मुलगा असो, मुलगी असो, ते आपापले कर्मभोग भोगण्यासाठी या पृथ्वीतलावरती आलेले आहे. कर्मबंधनामध्ये, प्रारब्धामध्ये अडकल्या कारणानं जे तुमचं प्रारब्ध आहे ते भोगण्यासाठी तुम्ही इथे आलेला आहात. आणि प्रारब्ध भोगत असताना हे सगळं निश्चित आहे की ह्या प्रारब्धानुसार तुम्हाला ह्या जीवनामध्ये कोण पती मिळावा, कोण मुलगा मिळावा, मुलगी मिळावी, सासू मिळावी, सासरे मिळावे, आईवडील, कोण कोण कशा पद्धतीनं मिळावं, हे सर्व निहित आहे. सर्व विहित असल्या कारणानं, जसं पहिले प्रारब्ध रचा पाछे रचा शरीर, म्हणजे पहिल्यांदा प्रारब्ध रचल्या जातं माणसाचं आणि त्यानंतर शरीर रचल्या जातं. म्हणजे तुमचं हे प्रारब्ध आहे की तुम्हाला ह्या जन्मामध्ये तो व्यक्ती पती म्हणून मिळावा. मागच्या जन्मामध्ये तो तुमचा शत्रूही असू शकतो, मागच्या जन्मामध्ये तो तुमचा भाऊ असू शकतो, बहीण असू शकते, नवे नवे कुठल्या पशुयोनीमधला सुद्धा असू शकतो. त्या जीवाशी, त्या जीवात्म्याशी काही ना काहीतरी ऋणानुबंधनाची गाठ आली आणि त्या कारणानं ह्या जन्मामध्ये तो व्यक्ती पती म्हणून मिळाला, ती व्यक्ती पत्नी म्हणून मिळाले. हा ऋणानुबंधनाचा खेळ आहे. मग प्रश्न तरीही उपस्थित राहतो, मग खरा पती कोण? हा पती आपल्याला भौतिक रूपाने, नश्वर रूपाने भेटलेला पती आहे. खरा पती जगतपती असलेला परमात्मा म्हणजे ईश्वर खरा पती आहे. त्याला जगतपती असले म्हटलेले, ह्या जगाचा पती, या जगाचा पती परमात्मा आहे, ईश्वर आहे. भगवंताच्या वचनानुसार जर आपण बघितलं तर ह्या जगाला चालवणारा माता धाता पितामह म्हणजे आई वडील आणि पितामह म्हणजे आजोबा सुद्धा, नवे नवे गतीर्भर्ता प्रभू साक्षी, सगळ्यांचं भरण पोषण करणारा परमात्मा आहे.
आज आपल्यासमोर ज्या पतीसोबत आपलं नाव जुळलेलं आहे, व्यक्तीसोबत आपलं नाव जुळलेलं आहे, तो भलेही आपलं भरणपोषण आज करताना आपल्याला दिसत असेल, पण त्यालाही बुद्धी देणारा परमात्मा आहे. त्याच्या मार्फत आपलं भरणपोषण व्हावं ही कल्पना, ही बुद्धी किंवा हे निमित्त साधणारा सगळ्यात मोठा मेळ करणारा परमात्मा आहे. म्हणून तो आपला खरा पती आहे. मग प्रश्न असा उपस्थित होईल की हे व्रत करावे की नाही? हे व्रत नश्वर ह्या बंधनासाठी करू नाही, करूच नाही. त्याचं कारण असं की जसा समोरचा व्यक्ती तुम्हाला पती म्हणून प्राप्त मिळालेला आहे, ह्या जन्मामध्ये प्राप्त झालेला आहे, परंतु तुमचे तुमचे स्वतःचे स्त्री म्हणून जर असाल तर तुमचे कर्म वेगळे, पतीचे कर्म वेगळे आहेत. पती तुमच्या सगळ्यांच्या संयोगाने भलेही 2 रुपये कमवत असेल, नोकरीपाणी करत असेल, पण तुम्हालाही तुमचं कर्म काहीतरी असल्या कारणानं तुम्हाला ते मिळत आहेत. तुमचं ज्या दिवशी कर्म संपेल, त्यांच्याशी तुमचा संबंध संपेल, त्या दिवशी त्यांची आयु समाप्त होईल किंवा तुमची आयु समाप्त होईल. हा तुमचा संयोग ऋणानुबंधनाचा खेळ आहे. तो खेळ संपला की तुमचं नातं तुटलं. मग हे नातं जे आहे ते इथं आपल्याला भोगण्यासाठी प्रारब्ध म्हणून भोगोक्षयो भोगण्यासाठी आपल्याला प्राप्त झालेले आहे. ते व्यक्ती म्हणून, पती म्हणून जे तुम्हाला प्राप्त झालेले आहे ते ऋणानुबंधनाशी ती गाठ आहे. तो मेळ ऋणानुबंधनाशी असल्या कारणानं त्या पतीसाठी तुम्ही एक शुभकामना करू शकता. एक तुमचा संबंध असल्या कारणानं, ऋणानुबंध असल्या कारणानं तुम्ही त्या व्यक्तीसाठी शुभकामना करू शकता की तुम्हाला निरोगी आयुष्य, जसं एखाद्याच्या वाढदिवसाला आपण बोलतो, त्या प्रसंगामध्ये आपण निरोगी आयुष्याची कामना करतो, निरामय आयुष्याची कामना करतो, त्या पद्धतीनं तुम्ही त्यांना तशा शुभेच्छा देऊ शकता, तशी त्यांच्यासाठी कामना करू शकता. परंतु त्यांच्या निमित्त वडाला फेरे मारून आणि वडाला प्रार्थना करून तुमच्या पतीला निरामय आयुष्य प्राप्त होणार नाही. कारण डायरेक्टली जा अथवा इनडायरेक्टली जा, ही गोष्ट परमात्म्यापर्यंतच जाणार आहे. हां, कशी पण परमात्म्यापर्यंत जाणार आहे. वड स्वतः प्रार्थना करू शकत नाही किंवा स्वीकारू शकत नाही, कारण तीही एक पाप योनीच आहे. 84 लाख योनीमधली हीही एक पाप योनीच आहे की तो वटवृक्ष झाड म्हणून जन्माला आला, हजारो वर्ष त्याला तिथं ऊन वारा पावसामध्ये राहावं लागतं, तीही एक पाप योनी आहे. आणि मग एका पापामधून सुटण्यासाठी दुसऱ्या पाप्याला प्रार्थना करणं हे किती उचित आहे. आपण त्या संस्कृतीचा मान ठेवूया किंवा ज्या परंपरा चालत आलेल्या आहेत त्याही मान ठेवूया, परंतु श्रीमद भगवद्गीता ह्या गोष्टीला नाकारते. यांती देवव्रता देवान पितृन यांती पितृव्रता, ज्याची तुम्ही पूजा करता त्याला तुम्ही प्राप्त होत असता. देवतांची भक्ती कराल देवतांना प्राप्त व्हाल, पितरांची भक्ती कराल पितरांना प्राप्त व्हाल, भूतांची भक्ती कराल भूतांना प्राप्त व्हाल, आणि ईश्वराची भक्ती कराल ईश्वराला प्राप्त व्हाल. तुमच्यावरती निर्धारित आहे. आणि इथं हा प्रश्न ज्याच्या लक्षात आला की खरा पती परमात्मा आहे, त्याला इतर ठिकाणी कुठल्याच पद्धतीची पूजा करावी वाटणार नाही, व्रत ठेवावे वाटणार नाही. जे करायचं ते फक्त माझ्या देवासाठी, माझ्या ईश्वरासाठी, हे ज्याला समजलं आणि मग ईश्वराला प्रार्थना केल्यानंतर भलेही बघा हे वाक्य नीट लक्षात घ्या की वडाला प्रार्थना केल्याने तुमच्या पतीला कर्मबंधनातून सुटका मिळणार नाही. वडाला प्रार्थना केल्यानंतर भलेही त्या व्यक्तीच्या जीवनात ॲक्सिडेंटचा एखादा योग असेल, आजाराचा एखादा योग असेल, तो योग दूर होणार नाही. परंतु ईश्वराला जर तुम्ही प्रार्थना केली की हे परमात्म्या, ह्या जन्मामध्ये मला जो व्यक्ती मिळालेला आहे त्याला निरामय आयुष्य प्रदान कर, त्याच्या हातून धर्म घडू दे, त्याला सद्बुद्धी मिळू दे, त्यांना सर्व काही जगातली सुख प्राप्त होऊ दे, हे प्रार्थना तुम्ही परमात्म्याला प्राप्त केल्यानंतर कमीत कमी बऱ्यापैकी नवे नवे 100% कदाचित तुमच्या त्या अपेक्षा पूर्ण होऊ शकतात. तुमच्या पतीला निरामय आयुष्य प्राप्त होऊ शकतं. ईश्वर ती प्रार्थना ऐकून तुमच्या पतीचं रक्षण करू शकतो. म्हणून कुठं कुणाला कशा पद्धतीने प्रार्थना करायची हे लक्षात घ्या. आजच्या दिवशी तुम्ही ईश्वराचं पूजन करा. ईश्वराला एक एक ईश्वरपती म्हणून, नित्यपती म्हणून त्याचं पूजन करा. तो सदैव आहे, तो नित्यपती आहे. या जीवाचा पती जर कोणी असेल तो नित्यपती, मग तो पुरुष असो किंवा स्त्री असो, या विश्वामध्ये जे पण जीव आहे त्या सगळ्यांचा नित्यपती परमात्मा आहे. म्हणून त्या ईश्वराला अनन्य भावे आपण सर्वांनी शरण जावं, त्याची भक्ती करावी, त्याचं पूजन करावं, हेच ह्या दिनाचं औचित्य ठरेल. म्हणून भगिनींनो, मातांनो, तुम्हाला मी विनंती करू इच्छितो की देवता भक्तीकडे जाऊ नका. श्रीमद भगवद्गीतेनुसार जी भक्ती श्रेष्ठ सांगितली ती भक्ती प्राप्त करा. त्या भक्तीचं खऱ्या अर्थानं अवलंबन करा. कारण अनेक जन्म आपले असेच वायाला गेले आणि ह्याच देवता भक्तींमध्ये आपण गुरफटत राहिलो. अनेक वेळा हेच व्रत करत राहिलो, हेच नवस करत राहिलो, हेच जाप्य करत राहिलो, याच पद्धतीनं आपण कर्मकांडामध्ये फसत राहिलो. पण आता आपल्याला ईश्वराची भक्ती मिळाली आहे, ईश्वर भक्ती प्राप्त झालेली आहे, आपण उपदेशी घरामध्ये महानुभाव कुटुंबामध्ये जन्माला आलेलो आहोत, तर आपण नक्कीच एकनिष्ठ ईश्वराची भक्ती करावी, अनन्य भावे ईश्वराला प्रार्थना करावी. मग आजच्या दिवसाचा विधी पण असा आहे की आज सकाळी लवकर उठून तुम्ही, जर ज्यांनी ज्यांनी हा ऑडिओ ऐकला त्यांच्यासाठी ठीक आहे, ज्यांनी ऐकला असेल त्यांनी नक्कीच एकमेकाला शेअर करा, फॉरवर्ड करा. आणि आज लवकर उठून देवाला स्नान वगैरे घालून जे तुमचे पती आहेत त्याचं औक्षण करा, त्यांना ओवाळा आणि ईश्वराला त्यांच्या निमित्त विडा ठेवून प्रार्थना करा की माझ्या पतीला निरामय आयुष्य दे. आणि काही गोडधोड देवाला उपहार पाणी करायचं असेल तर तेवढं तुम्ही करू शकता.
त्याही पलीकडे जाऊन तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये, एखाद्या आश्रमामध्ये जाऊन पंगत करू शकता, दान करू शकता, अन्नदान करू शकता, पूजन करू शकता. आणि दोघंही मिळून तुम्ही दोघंही सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे संतु निरामया, सगळ्यांना सुखाची निरामय आयुष्याची प्रार्थना करून तुमच्या जीवनालाही तुम्ही अबाधित बनवू शकता, निरोगी बनवू शकता. एवढंच ह्या दिनाचं औचित्य आहे. याच्या पलीकडं कुठलाही विकल्पजनित भाग कुठल्याही साधकाने करू नये, विकल्पाला शरण जाऊ नये, देवता भुक्तीमध्ये गुरफटू नये, एवढीच मी आपणा सगळ्यांना विनंती करतो. आणि काही नवीन मुली लग्न करून आलेल्या असतील, त्यांनी भलेही उपदेश घेतला नसेल, पण तुमचे पती किंवा तुमच्या घरामध्ये देव असतील, उपदेशी असाल, तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीचं आचरण करावं. ते जे प्रथा चालत आलेले आहे किंवा तुम्हाला सांगितलेले आहे त्या न करता श्रीमद भगवद्गीतेनुसार, महानुभाव संप्रदायाच्या पद्धतीनुसार आपण आपली देवपूजा, आपण आपला धर्म सांभाळावा, हीच आपणा सर्वांना मी विनंती करू इच्छितो. आपण नक्कीच आपल्या धर्मानुसार, आपल्या ज्ञानानुसार आणि ग्रंथाच्या सांगण्यानुसार धर्माचरण कराल एवढी अपेक्षा. दंडवत प्रणाम.